आज नांदेड येथील भक्ती लॉन्स येथे योगप्रेमी नांदेडकरांच्या उपस्थितीत भव्य जागतिक योग दिन संपन्न झाला. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या यशस्वी आयोजनातून दहाव्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आयोजित योग दिनास तरुण तरुणी, लहान थोर, ज्येष्ठ सहकारी बंधू भगिनी यांच्या उदंड प्रतिसादात मोठ्या आनंदी उत्साही प्रसन्न वातावरणात भव्य योग शिबिर पार पडले. नांदेडचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते भव्य योग शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर, जिल्हा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, योगाचार्य सीतारामजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी योग मंचावर भाजपा माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले, भाजपा नांदेड उत्तर ग्रामीण जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, तालुकाध्यक्ष संतोष क्षीरसागर, युवा मोर्चाचे अनिल बोरगावकर, महिला मोर्चा महानगराध्यक्षा श्रद्धाताई चव्हाण, नगरसेविका वैशाली देशमुख, अरुण पोफळे, बालाजी सूर्यवंशी, संदीप पावडे, गजानन गिरी, संजीवनीताई गाढे, शततारखा पांढरे, महादेवी मठपती, भावना देगलूरकर यांच्यासह योगप्रेमी उपस्थित होते.
हां सर.
दहाव्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही हे केलेले आहे, काय सांगाल?
जागतिक योग दिनाच्या निमित्तानं प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा प्रणिताताई चिखलीकर यांनी या योग दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज जागतिक योगा दिवस आहे आणि आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि योग गुरु आदरणीय रामदेव बाबांच्या उपस्थितीमध्ये नांदेडला कार्यक्रम झाला होता. गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी एवढा मोठा कार्यक्रम नांदेडकरांनी त्यावेळेस साजरा केला. तेव्हापासून सातत्यानं योग दिनाचं औचित्य साधून निरोगी शरीरासाठी प्रणिताताई आणि त्यांची टीम या ठिकाणी या योगा शिबिराचं आयोजन करत असते. या योगा शिबिराला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आता नांदेडकरांनी मला योगा करण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळं आता ना पूर्ण वेळ योगामध्ये मी पण राहणार आहे. धन्यवाद.
सगळ्यांना, सगळ्या योगप्रेमींना दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देते. आणि या शिबिराचं आयोजन माझ्या वतीनं आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या टीमच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं. नांदेडकरांनी सकाळी पाचपासून या ठिकाणी उपस्थिती लावून भरघोस असा प्रतिसाद नांदेडकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आत्ताच आदरणीय साहेब यांनी सांगितलं की त्यांच्या उद्घाटन त्यांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं आणि स्वामी रामदेवजी बाबा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमामधून आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून पाचवा आंतरराष्ट्रीय योग दिवस नांदेडकरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित या ठिकाणी साजरा केला. म्हणजे जवळपास एक लाख तीस हजार लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि गिनीज बुक म्हणण्यापेक्षा गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड नांदेडकरांनी त्या ठिकाणी केला होता. आणि त्याचाच धागा पकडत प्रत्येक घराघरामध्ये योग पोहोचला पाहिजे या अनुषंगाने आम्ही दरवर्षी भव्य अशा योगा शिबिराचं आयोजन करत असतो, योग सप्ताहाचं आयोजन करत असतो आणि त्याला नांदेडकर भरभरून प्रतिसाद देतात. त्याबद्दल नांदेडकरांचे मी आभार व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थाने भारताला मिळालेली ही संस्कृती, योगाची संस्कृती संपूर्ण जगामध्ये पोहोचवण्याचं म्हणजे खऱ्या अर्थाने योगाला राजाश्रय प्राप्त करून देण्याचं काम देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी केलेलं आहे आणि स्वामी रामदेवजी बाबा यांनी केलं आहे. आणि त्याचाच धागा धरत घराघरात योग पोहोचवण्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आणि नांदेडकरांनी दिलेल्या या उत्तुंग अशा प्रतिसादाबद्दल नांदेडकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करते.